झाले. भगवान शंकर हाहाकार रागाने लाल झाले होते. भगवान शंकर हातामध्ये त्रिशूळ घेतला आणि वेगाने भगवान शंकर धावतायत तिथं दक्षाच्या यज्ञाकडे. राग आला होता, अरे ज्या पत्नीने माझ्यासाठी प्राण दिला त्या दक्षाला आता मी सोडणार नाही. भगवान शंकराला अति राग आला, भयंकर असं रागाने लाल झाले होते भगवान शंकर. पृथ्वीवरती हाहाकार चालू होता. सगळीकडे स्वर्गातले लोक दचकले, आता काही खरं नाही. भगवान शंकराला राग आलाय. भगवान शंकर आले आले आणि नुसतं आले नाही, आल्याच्या नंतर त्या दक्षाचं शिर आणि धड वेगळं केलं, हातामध्ये घेतलं बघा आणि भगवान शंकर धावताय स्वर्गामध्ये विचरण करू लागले. रागाने लाल झालेले होते. त्या दक्षाला मारून सुद्धा राग शांत झाला नाही, राग शांत झाला नाही. ते शरीर अर्धवट जळालेलं, ते सतीचं शरीर अर्धवट जळालेलं हातामध्ये घेतलं आणि भगवान शंकर धावत आहे, माझ्या सतीला वाचवा, माझ्या सतीला वाचवा. राग आलेला होता. इकडं असं झालं, नारदजींच्या लक्षात आला आता आपलं काही खरं नाही. इंद्राच्या लक्षात आला आपलं आता काही खरं नाही, या स्वर्गातच काही खरं नाही. म्हणून सगळे देव ज्यावेळेस संकट येतं ना त्यावेळेस विष्णूकडे धावत येतात. भगवान विष्णूकडे आले, सगळ्यांनी नमस्कार केला. भगवंता आता याच्यातून तुम्ही नक्की मार्ग काढा. भगवान शंकर रागाने लाल झालेले आहे, त्यांना तुम्ही शांत करा. भगवान शंकर जर आपलं भगवान विष्णूच्या लक्षात आला आता काहीतरी करावं लागेल. भगवान विष्णूने बाण काढला आणि तो बाण भगवान शंकराच्या हातामध्ये जी अर्धवट जळालेली सती होती ना, त्या सतीला मारला बघा, सतीला. आणि त्या सतीचे त्या सतीच्या शरीराचे बावन्न तुकडे झाले. किती? बावन्न तुकडे. त्या बावन्न शक्तिपीठाच्या रूपाने आपल्या पृथ्वीवरती वास्तव्य करतात बघा, आपल्या पृथ्वीवरती. त्याच्यातले साडेतीन शक्तिपीठ आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. तुळजा भवानी, माहूरची आई, अशा साडेतीन शक्ती, कोल्हापूरची लक्ष्मी माता, हे जे सतीच्या शरीराचे जळालेले तुकडे होते ना, ते तिथं पडले होते बघा. आणि असे बावन्न शक्तिपीठाच्या रूपाने ती सती माता ती आईच्या रूपाने आपल्यावरती कृपा करते आहे आणि वेगवेगळ्या रूपाने त्यांची आपण भक्ती करतो बघा. आपण म्हणतो आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई गोंधळाला.